आंबेगाव मध्ये बदल पाहिजे का?
नाही, बदल पाहिजे. आता साहेबांनी आशीर्वाद देण्याचं काम करावं.
बर, का आता वळसे पाटलांना एवढा राग का लोकांचा?
राग काहीच नाही, रागाचा दुसरं विशेष असं कारण लोकांचं नाही, परंतु लोकांच्या मनामध्ये अशा प्रकारची एक खिन्नता आहे, उदासीनता जी म्हणतो आपण, ती अशा प्रकारची एका साहेबांनी पवार साहेबांची निष्ठा सोडायला नव्हती पाहिजे.
पण विकासासाठी काहीतरी थोडस.
विकास झाला आहे, होतो आहे आणि तो होत राहील. आता ही निरंतर प्रक्रिया आहे.
असं कोणता विकास करायचा बाकी होता वळसे पाटलांच्या दृष्टीने? काय वाटतं तुम्हाला? ते कारण देतात ते पटतं का लोकांना?
नाही, हे लोकांना न पटणारं कारण आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये बरंच असं बारामतीच्या लेवलला तालुका आलेला आहे, पाणी वगैरे मुबलक प्रमाणात मिळतं. जर सत्ता बदल झाला तर हेच पाणी कुठं खाली निघून जाईल, कर्जतला जाईल, जामखेड करमाळ्याला जाईल आणि आंबेगावला मिळणार नाही, असं एक चालू आहे चर्चा.
अशी सुतराम शक्यता नाही, तसं कुणी करणार नाही. करायला जर धजेल तर आंबेगावची जनताच ते करू देणार नाही, त्यामुळे त्याचा प्रश्नच नाही.
म्हणजे वळसे पाटील किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून हा जो मुद्दा उचलला जातोय आता, म्हणजे ही काय धुळफेक आहे असं का?
निव्वळ धुळफेक आहे.
आता हे कोण पर्याय पाहिजे वळसे पाटलांना? नक्की पर्याय कोण?
पवार साहेब जो देतील तो माणूस, तो कुणी असू दे, कारण पवार साहेबांचे या तालुक्यावर अनंत उपकार आहे.
कोणी असू दे,
आज तालुका सुजलम सुफलम जो झालाय ती पवार साहेबांची कृपा आहे. आणि वळसे पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये प्रत्येक गोष्ट जेव्हा जेव्हा या तालुक्यामध्ये आली ती पवार साहेबांच्यामुळे आलेली आहे हे सांगितलेलं आहे.
म्हणजे हा जो विकास झालाय तो फक्त वळसे पाटलाच्या माध्यमातून होता, त्याला कारणीभूत शरद पवार आहेत.
वळसे पाटील साहेब हे चांगलं सुसंस्कृत नेतृत्व आहे. त्यांनी या तालुक्यासाठी जे काही प्रस्ताव पवार साहेबांच्या पर्यंत नेले त्याच्यामध्ये त्यांचं निश्चितपणे क्रेडिट आहे, परंतु पवार साहेबांपर्यंत नेले आणि पवार साहेबांनी जे वळसे पाटलांची पहिली निवडणूक झाली त्यावेळेस सांगितलं होतं की तुम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप पाटलांना निवडून द्या, संपूर्ण शासनाची ताकद तुमच्या पाठीशी उभी करतो. आणि ते प्रत्यक्षात आलं, त्याचं माध्यम वळसे पाटील साहेब राहिले.
असं का वाटलं का शरद पवारला भेटावं?
नाही, तसं काही नाही. नाही नाही, भेटावं म्हणजे आता त्यांची कार्यकृती इथून पाठीमागची चांगली आहे म्हणून आम्ही भेटण्यासाठी आलो त्यांना. पण आता इथून पुढं जे काय होईल समजा, आता ते काय आल्यावरच कळलं, आधी बोलून काही उपयोग नाही. करून दाखवायची कोणत्याही गोष्टी, मग बोलायचे असतात.
बर, मग आता वळसे पाटील तर नाही येत आता साहेबांसोबत, मानसपुत्र असलेले, तुम्हाला पटलं का ते त्यांनी वेगळ्या ठिकाणी गेले, ते सोडून दिलं त्यांना?
हा. आता पटलं का नाही पटलं तो त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय त्याच्यावर बोलणार आहे?
हा हा, जनतेला काय वाटतं?
आम्ही सर्वसामान्य जनता आहे आणि सर्वसामान्य जनता काय बोलणार आहे त्यांच्या पुढे? बोलणार आहे का काही? तुम्हाला वाटतं का तसं काही? मग तसंच आहे, आम्ही काय बोलणार त्यांच्या पुढं? त्यांचं त्यांना प्रश्न वाटले व्यवस्थित ते सोडवतात त्यांचे प्रश्न वरच्या लेवलवरती. आम्ही खालच्या लेवलवरती आम्हाला जेवढं बोलता येते तेवढं आम्ही बोलतो.
बर, असं काय करायला पाहिजे होतं? साहेबांना साथ द्यायला पाहिजे होती अशी अपेक्षा का तुमची?
नाही, अपेक्षा वगैरे आम्ही काही मांडतच नाही आता सध्या.
बर, आता येणाऱ्या मतदानामधून ती व्यक्त होणार तुमच्या अपेक्षा?
हो, त्यावेळेस बघू काय होते ते. सगळ्या जनतेचं तिकडं कल असेल तिकडं म्हणजे आम्ही आता सांगू शकत नाही, जेव्हा त्यांचं होईल तेव्हा बघू आपण तेव्हा.
बर, मग तुम्हाला का असं वाटलं का एवढं लांबून यावा, शरद पवार साहेबांना भेटावा?
पवार साहेबांशी इतक्या जवळून कधी भेट झाली नव्हती.
किंवा त्यांच्या वयानुसार ते एवढ्या लांब भेटायला आली तरी.
वाटलं होतं काहीतरी वयानुसार त्यांच्याशी काहीतरी बोलावं अशी अपेक्षा होती, परंतु गर्दी इतकी असल्यामुळं नाही बोलू शकलो.
आता अनेक लोक गाडीच्या काच सुद्धा खोलत नाही, शरद पवार एवढं वय झालं येतात,
हो
हा, वय
काय वाटतं तुम्हाला?
आहे ना, त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी त्यांचा इतका म्हणजे असा अमूल्य असा वेळ त्यांनी खर्च केला आणि त्याचं म्हणजे आम्हाला खूप अभिमान पण आहे आणि कौतुक पण आहे साहेबांचं. साहेबांविषयी आदर आहे आमच्या मनामध्ये, म्हणून आम्ही त्यांना भेटायला आलो.
तर आंबेगावच्या जनतेमध्ये काय वाटतं, शरद पवार पाहिजे की अजित पवार पाहिजे, कसं कल आहे?
पवार साहेब.
पवार साहेब. काय तुम्ही कोणत्या गावावरून आलात?
वळती.
वळतेवरून आलेत. काय काय म्हटले पवार साहेब, तुमची काय चर्चा झाली का?
नाही, चर्चा नाही झाली.
म्हणजे गर्दी खूप होती.
हम्म.
मग शरद पवारला तर या वयात काम करतात म्हणून काय वाटतं? लोक म्हणत होते ते म्हातारे झाले, त्यांनी दुसऱ्याला कारभार द्यावा. तुमचं काय, तुम्हाला असं काय वाटतं?
आहे करू
नाही, ते अजून म्हणजे
त्यांचा उत्साह तरुणाला लाजेल एवढा उत्साह
शकतात.
हम्म.
हा, त्यांच्यात आहे किंवा त्यांच्या वयाच्या वयानुसार ते खूप म्हणजे करतात.
त्यांच्यात आत्ता पण आहे.
बर,
त्यांच्या म्हणजे आता त्यांचं एवढं जास्त वय आहे किंवा त्याच्यातच त्यांना जास्त मोठेपणा त्याच्यातच आहे आपला. तर त्यांच्या वयाच्या एवढ्या 90 किती चालू आहे आता त्यांना,
आता जवळजवळ 80च्या पार केलं, 82 83 वय.
82 83. मग एवढा माणूस कोणी करू शकतो का एवढ्या 80 90? म्हणजे ते जनतेसाठी एवढे लढतात, त्याच्यातच आपण थोडं आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे ते एवढे त्यांच्या वयाच्या 80 82 वर्षी जर एवढे लढतात तर आपण त्यांना साथ का नाही देऊ?
बर, त्यामुळं तुम्हाला असं वाटतं का आता परत एकदा शरद पवारची सत्ता राज्यात येऊ शकते?
नाही, आता आम्ही हे मत मांडू शकत नाही, आम्ही फक्त साथ देतोय.
बर,
मत हे आम्ही लगेच मांडू शकत नाही, ज्यावेळेस येईल त्यावेळेस खरं,
ज्यावेळी निवडणूक येईल त्यावेळी तुम्ही निर्णय घेणार.
म्हणजे त्यावेळेस येत आम्हाला खात्री वाटते. पण शेवटी कसं आहे, जनतेचा कल कुठं सांगू शकत नाही आपण.
बरं, ते तुमच्या भागात ते एक देवदत्त निकम लय फिरतात शरद पवारांसोबत, काय कारण आहे?
हा,
आमदार व्हायचे त्यांना?
नाही, आता ते पहिल्यापासूनच फिरतात असं आता म्हणू शकत नाही आपण ना. पहिले आधी पण त्यांच्या बरोबर पण कसं होतं, स्टेप स्टेपनी माणूस वरती जातो.
आधी वळसे पाटलांसोबत फिरायची,
डायरेक्ट माझं तुमच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकतं का? मध्ये कोणतरी असू शकतो ना तेव्हा, तसंच आहे.
त्यांना काय पुढं भविष्य भवितव्य आहे का काय निकमांना?
आता ते आम्ही कसं सांगू शकणार?
काम चांगलं आहे का असंच आहे नुसतं?
नाही, काम चांगलं आहे त्यांचं, देवदत्त निकम यांचं काम चांगलं आहे आमच्या परिसरात तरी.
बर, तुमच्या परिसरातून तरी पाठिंबा मिळेल असं वाटतंय, कारण की लोक म्हणतात देवदत्त निकमचं डिपॉझिट जप्त होईल.
हो, आमच्या परिसरात, नाही, आमच्या परिसरात त्यांचं काम चांगलं आहे. देवदत्त निकमचं काम आमच्या परिसरात चांगलं आहे.